आपलं महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुख्य संपादक शमशेर खान गोलंदाज. उदगीरच्या विश्वशांती बौद्ध विहाराचे काम निकृष्ट करणाऱ्या ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करा. बहुजन विकास अभियानाची निदर्शने व अमर उपोषण सुरू. बहुजन विकास अभियान आणि समविचारी विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं आज उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उदगीरमधील विश्वशांती बौद्ध विहाराचे करोडो रुपयांचे काम बोगस करण्यात आले आहे. याला भ्रष्टाचाराची वाळवी लागली आहे. अधिकाऱ्यांनी, ठेकेदार यांनी मिळून समाजाला फसवलं, जनतेला फसवलं, शासनाला फसवलं. जनतेच्या पैशावर अधिकाऱ्यांच्या आणि ठेकेदारांनी मिळून चक्क दरोडा घातला. म्हणून या कामाची तात्काळ वरिष्ठांमार्फत चौकशी होईपर्यंत, असे कामे 10 वर्षापर्यंत उदगीर तालुक्यामध्ये जेवढे काही झाले तेवढे सर्व कामाची चौकशी होईपर्यंत व संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल होईपर्यंत बहुजन विकास अभियान या आंदोलनातून माघार घेणार नाही, असे बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार म्हणाले. आज प्रचंड असे निदर्शने करून अमर उपोषणाला बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार आणि मानसिंग पवार यांनी दुपारी 2 पासून सुरुवात केली आहे. या आंदोलनामध्ये अनेक महिला, पुरुष, विविध सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते इत्यादी अनेक मान्यवरांनी प्रत्यक्षात सहभाग नोंदवून या घटनेचा निषेध नोंदवला.
अन्यायावर कारवाई, ठेकेदारावर कारवाई, अधिकाऱ्यावर कारवाई, आमच्या मागण्या, दुसऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई, बौद्ध विरोधी खराब
दोषीवर कारवाई, अन्यायावर कारवाई, अन्यायावर कारवाई, दोषीवर कारवाई बोगस काम करणाऱ्यावर कारवाई बोगस काम करणाऱ्यावर कारवाई अन्यायावर कारवाई अन्यायावर कारवाई ठेकेदार कारवाई.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने गेल्या 20 दिवसापूर्वी जाहीर केलं होतं की उदगीरच्या विश्वशांती बौद्ध विहाराचं काम अत्यंत खराब झालं आहे. नुसतं वद्याचं वाट खराब झालं नाही, तर तहसीलचं काम देखील खराब झालं आहे. दगडाला लागली कळ आणि तहसीलांच्या बौद्ध विहाराचं पाणी बदबद गळा असा कारभार त्या देत आहे. ठेकेदाराने बस काम केलं, त्याला पाठबळ अधिकाराचा आहे. उदगीरच्या माजी मंत्र्याने अत्यंत चांगलं मन मन ठेवून त्याला निधी दिली. मंत्रिपद काय दाखवलं त्यांनी दाखवलं. मात्र आजपर्यंत निधी देत असताना समोर ठेकेदारांनी, कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी, वरपासूनच्या खालपर्यंत अधिकाऱ्यांनी या बौद्ध विहाराच्या कामात भ्रष्टाचार केला. अहो, 20 कोटीचं बौद्ध विहार आहे. आपण 20 लाखाचं घर बांधत आहे, 20 वर्ष घरात नाही, मग ते 6 महिन्यामध्ये 20 कोटीचं घर घालतं, बौद्धविहार घालतं, ही लाजीरवाणी बाब आहे. त्याची माझी मंत्र्यांना विनंती आहे, साहेब, तुम्ही चौकशीला, त्याचा चौकशी लावण्याचा अधिकार तुम्हाला आहे. तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आमचा रोष तुमच्यावर आहे. मात्र जे कोणी भ्रष्टाचार काम केले त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मग ते अधिकारी असेल, ठेकेदार असेल. या ठिकाणी आमदार बदलले 15 वर्षापासून, मात्र ठेकेदार बदलला नाही. मग त्या ठेकेदाराचे मजूर वाढले, त्याला कोणी विरोध करा कोणी भाग नाही, दादागिरी करतो, गुंडी लावतो.
आणि अशा गुंडी पद्धतीच्या विरोधात त्या कामाची चौकशी होईपर्यंत शासनाला फसवलं, समाजाला फसवलं आणि जनतेच्या पैशावर यांनी दरोडा घातला म्हणून यांच्यावर गुन्हे दाखल होईपर्यंत बहुजन विकास अभियान सर्व सामाजिक संघटना सोबत घेऊन आम्ही निदर्शने करत आहोत. यानंतर आम्ही 1 वाजता आमरण पुन्हा सुरुवात करणार आहोत. जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत या आंदोलन माघार आम्ही हटणार नाही. सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.
कारवाई झाली.